उत्तर मुंबईतून Vinod Ghosalkar यांचं नाव पुढे येत आहे. Shivbathaकडून जागा जाहीर होण्याची शक्यता आहे. विनोद घोसाळकरांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची सूत्रांकडून सध्या माहिती समोर येते. Shivbathaकडून नावं जाहीर करण्यात आली. आता आणखीन एक यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. तर उत्तर मुंबईमधून Vinod Ghosalkar यांचं नाव सध्या पुढे येते. Shivbathaकडून जागा जाहीर होण्याची शक्यता आहे. विनोद घोसाळकरांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. आपले प्रतिनिधी डॅरेल मिरांडा आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. तर डॅरेल, या संदर्भात काय अधिकची माहिती?
नीलम, खरं तर आपण पाहिलं तर Shivbatha गटाची पहिली लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आणि या यादीत 17 उमेदवारांच्या नावाची घोषणा झाली आणि आता कुठेतरी दुसरी यादी देखील जाहीर होणार आणि त्यात सुमारे 4 ते 5 उमेदवार असल्याची माहिती. आणि त्यात महत्वाचं पाहायला गेलं तर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून Vinod Ghosalkar यांच्या नावाची चर्चा आहे आणि त्यांच्या नावावर आता शिक्कामोर्तब झाल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. त्यांच्या नावाला स्वतः उद्धव ठाकरे यांनी हिरवा कंदील दाखवल्याची माहिती समोर येत आहे. आपण पाहिलं तर उत्तर मुंबई लोकसभेसाठी भाजपकडून पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर आता Shivbathaकडून Vinod Ghosalkar यांना उमेदवारी देण्यात येणार आहे. असं जर झालंच तर Vinod Ghosalkar विरुद्ध पियुष गोयल अशी थेट लढत पाहायला मिळणार आहे. आणि Vinod Ghosalkar यांच्या नावाला देखील आता उद्धव ठाकरे यांनी हिरवा कंदील दाखवला आहे आणि लवकरच यांच्या नावावर जे आहे ते शिक्कामोर्तब देखील होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नीलम,
धन्यवाद डॅरेल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.